नमस्कार मंडळी, कधी तुम्ही असा विचार केला आहे का की दरवर्षी पाचशेपेक्षा अधिक वृद्ध भारतीय फक्त यामुळे पडून जखमी होतात, कारण त्यांचे पाय त्यांना धोका देतात. जोशी आजोबांची गोष्ट. ब्याऐंशी वर्षीय पुणे रहिवाशी जोशी आजोबा फक्त सहा महिन्यांपूर्वीच त्यांच्या नातवाबरोबर पार्कपर्यंत देखील जाऊ शकत नव्हते. आता ते दररोज तीन तीस मिनटं फिरतात, तेही कोणत्याही आधाराविना. त्यांनी काय केलं ते जे मी आज तुम्हाला सांगणार आहे. जसं जसं वय वाढतं तसं तसं पायांची ताकदही फक्त चालण्यापुरती नसते, ती आपल्या स्वातंत्र्याशी, आत्मविश्वासाशी आणि स्वतःच्या अटींवरती जगण्याच्या क्षमतेशी जोडलेली असते. पण बरेचसे वृद्ध हे जाणतात की त्यांचे पाय पूर्वीसारखे मजबूत राहिलेले नाहीत. पायऱ्या चढणे, जास्त वेळ उभं राहणं किंवा मग थोडं जोरात चालणं आता तितकं सोपं वाटत नाही. आणि रोज जसं तुम्ही वाट पाहता तुमचे पाय आणखीनच कमजोर होत जातात. पण विचार करा, जर मी तुम्हाला सांगितलं की एक सोपा नैसर्गिक उपाय आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे पाय अनेक वर्षांपर्यंत मजबूत ठेवू शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा अत्यंत गरजेच्या व्हिटॅमिन्सबद्दल बोलणार आहोत जे वृद्धांच्या पायांची ताकद, समतोल आणि लवचिकता टिकवून ठेवण्यासाठी मदत करतात. हे पोषक तत्व फक्त स्नायूंना बळकट करत नाही तर रक्ताभिसरण सुधारतात, सूज कमी करतात आणि शरीराची हालचाल सुधारतात. आधुनिक वैद्यकीय विज्ञान आणि आपलं प्राचीन आयुर्वेदीय ज्ञान दोघंही या पोषक तत्वांच्या महत्त्वाला मान्यता देतात. जर तुमचे पाय पटकन थकतात किंवा तुम्हालाही भीती वाटत असेल की वयानुसार अशक्तपणा वाढतो आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला समजेल की कोणते विटॅमिन्स तुमचे पाय मजबूत, स्थिर आणि सक्रिय ठेवण्यासाठी मदत करू शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला कळेल की एक छोटासा दैनंदिन उपाय, फक्त एक चमचा रोज कसा तुमचे पाय वर्षानुवर्षे आरोग्यदायी आणि ताकदवान ठेवू शकतो. शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा, कारण शेवटचं विटॅमिन असं आहे जे बहुतेक लोक दुर्लक्षित करतात, पण तेच तुमच्या पायांची ताकद आणि सहनशक्ती यात खोलवर बदल घडवू शकतं. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात प्रथम सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा आणि इतरांसोबत शेअर देखील करा. तर बघा, सर्वात पहिलं आहे व्हिटॅमिन डीची शक्ती. वाढत्या वयामध्ये पायांना मजबूत ठेवण्यासाठी सर्वात गरजेच्या पोषक तत्वांपैकी एक म्हणजे व्हिटॅमिन डी. हे शक्तिशाली व्हिटॅमिन कॅल्शियम शोषून घेण्याचं, हाडं मजबूत करण्याचं आणि स्नायूंचं योग्य कार्य सुनिश्चित करण्याचं काम करतं. हे असं समजा, जर तुमची हाडं म्हणजे घराचा पाया अस असतील तर व्हिटॅमिन डी हा तो सिमेंट आहे जो त्या पायाला मजबूत बनवतो. जर शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर स्नायू हळूहळू कमजोर होऊ लागतात.
हाडं ठिसूळ होतात आणि खुर्चीवरून उठण्यासारखं साधं कामही कठीण वाटू लागतं. आशालता मावशी वय अठ्याहत्तर वर्षे यांचा अनुभव. विरारमध्ये राहणाऱ्या मावशी दररोज संध्याकाळी त्यांच्या महिला मंडळामध्ये जात असत. पण गेल्या काही महिन्यापासून त्यांना जाणवू लागतं की चालताना त्यांना त्यांचा श्वास फुलतो. त्यांची डॉक्टरांनी तपासणी केली आणि हे कळलं की त्यांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची फारच कमतरता आहे. फक्त तीन आठवड्यांच्या उपचारानंतर त्यांना जाणवलं की केवळ त्यांचे पायच मजबूत झाले नाहीत, तर त्यांचा पाठीचा त्रासही खूप कमी झाला. खूपसे वृद्ध हे मानतात की पाय कमकुवत होणं हा वयाचा परिणाम आहे, पण हे पूर्णपणे खरं नाही. अनेक वेळा हे फक्त एक संकेत असतो की आपल्या शरीराला हाडं आणि स्नायू बळकट ठेवण्यासाठी जितकं व्हिटॅमिन डी पाहिजे तितकं मिळत नाही. वैज्ञानिक संशोधनातून हेही समोर आलं आहे की ज्या वृद्धांच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डीची कमतरता असते त्यांना पडण्याचा आणि हाडं तुटण्याचा धोका अधिक असतो. जर तुम्हाला कधी असं जाणवलं असेल की चालताना अस्थिर वाटतं आणि तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकर थकतात, तर हा एक इशारा असू शकतो की तुमच्या शरीराला व्हिटॅमिन डीची गरज आहे. दिवसाच्या शेवटी तुमच्या पायांमध्ये दुखतं का? विश्रांती घेत असतानाही स्नायूंमध्ये गोळा येतो का? जर हो, तर हे संकेत सांगू शकता असू शकतात की शरीरामध्ये आवश्यक व्हिटॅमिनची कमतरता आहे. आता प्रश्न उभा राहतो, व्हिटॅमिन डी कुठून मिळेल? सर्वात उत्तम आणि नैसर्गिक स्रोत आहे सूर्यप्रकाश. रोज फक्त पंधरा ते वीस मिनिटं उन्हात बसणं तुमच्या शरीराला हे व्हिटॅमिन तयार करण्यास मदत करतं. हे आपल्या दिनचर्येमध्ये कसं समाविष्ट करावं? सकाळी आठ ते दहा या वेळेत जेव्हा सूर्यप्रकाश मध्यम असतो त्या कालावधीमध्ये आपल्या बाल्कनी किंवा अंगणामध्ये बसून चहा प्या किंवा मग वर्तमानपत्र वाचा, इतकं पुरेसं आहे. पण वय वाढल्यावर आपल्या त्वचेची क्षमता कमी होते, ज्यामुळे वृद्धांना सूर्यप्रकाशाव्यतिरिक्त आहारातूनही याची भरपाई करावी लागते. साल्मन आणि मॅकरलसारखे मासे, फोर्टिफाईड दूध आणि अंडी हे सर्व चांगले स्रोत आहेत. शाकाहारी पर्यायांमध्ये उन्हात ठेवलेले मशरूम, फोर्टिफाईड सोया दूध आणि संत्र्याचा रस हे देखील व्हिटॅमिन डीचे चांगले स्रोत आहेत. पण जी गोष्ट सर्वात सोपी आणि परिणामकारक आहे ती म्हणजे दररोज एक चमचा कॉड लिव्हर ऑइल, म्हणजे काय माशाचं तेल, फक्त एक चमचा आणि तुमची व्हिटॅमिन डीची गरज पूर्ण होते. हा एक छोटासा सराव तुमचे पाय अनेक वर्षांपर्यंत मजबूत, स्थिर आणि शक्तिशाली ठेवू शकतात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे, जे वृद्ध दररोज व्हिटॅमिन डीची मात्रा वाढवतात ते अनेकदा सांगतात की त्यांना अधिक ऊर्जा जाणवते, चालण्यात स्थिरता येते आणि रात्री पायांमध्ये येणारे गोळे हळूहळू कमी होतात. छोटा बदल आणि मोठा परिणाम घडतो. नंबर दोन आहे स्नायूंची रक्षा करणारे व्हिटॅमिन बी ट्वेल्व. कधी तुम्हाला हे जाणवलं आहे का की तुमचे पाय पूर्वीपेक्षा लवकर थकतात? कधी कधी असं वाटतं की पायांमध्ये जीवच उरलेला नाही किंवा कुठलाही विशेष कारण नसतानाही तुमच्या पायांमध्ये झणझणीत किंवा मग सुन्नपणा जाणवतो.
जर हो, तर हे संकेत असू शकतात की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होत आहे. मिलिंदराव सोलापूरचे यांचा अनुभव. सोलापूरचे मिलिंदराव निवृत्त शिक्षक, संपूर्ण आयुष्यभर सक्रिय राहिले. पण अचानक काही महिन्यांमध्ये त्यांना जाणवलं की त्यांच्या पायांमध्ये सुन्नपणा आणि कमजोरी आली आहे. आहारामध्ये बी ट्वेल्व वाढव वाढवल्यानंतर फक्त सहा आठवड्यांमध्येच ते पुन्हा दररोजचे दोन किलोमीटर चालायला लागले. असं वाटलं की माझ्या पायांमध्ये पुन्हा जीव आला आहे, असं ते म्हणतात. हे आवश्यक पोषक तत्व तंत्रिका तंत्र, नर्वस सिस्टीम, लाल रक्तपेशींची निर्मिती आणि ऑक्सिजन स्नायूंना पोहोचवण्याच्या महत्त्वाची भूमिका बजावतात. हे असं समजा, जर तुमचे स्नायू मोटर असतील तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे इंधन आहे जे ते चालवतं आणि तारा म्हणजे तुमच्या मेंदूपर्यंत त्यांना जोडणारा मार्ग. जर शरीराला बी ट्वेल्व पुरेशा प्रमाणात मिळालं नाही तर स्नायूंना पोषण आणि ऑक्सिजन मिळत नाही आणि परिणामी कमजोरी, थकवा आणि अस्थिरता जाणवते. वृद्धांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता खूप सामान्य आहे, कारण वयानुसार आपल्या शरीराची हे व्हिटॅमिन शोषून घेण्याची क्षमता हळूहळू कमी होत जाते. इतकंच नाही तर तुम्ही उत्तम आणि संतुलित आहार घेत असाल तरीही असं नाही की तुम्हाला पुरेसं बी ट्वेल्व मिळतच आहे. कधी तुम्ही हे अनुभवलं असेल की एखाद्या दिवशी तुमचे पाय अगदी ठणठणीत वाटतात, पण दुसऱ्याच दिवशी ते कमकुवत, थरथरलेले किंवा मग थकलेले वाटतात, कुठल्याही कारणाशिवाय. हा एक क्लासिक सिग्नल आहे की तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता असू शकते. या व्हिटॅमिनची आणखी एक जबाबदारी म्हणजे मेंदू आणि स्नायूंमधील योग्य संवाद राखणं. लक्षात ठेवा, बी ट्वेल्व केवळ तुमच्या पायांची ताकद वाढवत नाही तर स्मरणशक्ती आणि मानसिक स्पष्टताही सुधारतो. जेव्हा बी ट्वेल्वची कमतरता होते तेव्हा हा संवाद यंत्रणा विस्कळीत होते, ज्यामुळे पायांमध्ये सुई टोचल्यासारखं वाटतं किंवा सुन्नपणा जाणवतं. हे शरीराकडून दिलं जाणारं एक सतर्कतेचं लक्षण आहे की तुमच्या नसांमध्ये काहीतरी बिघाड झालेला आहे. आता प्रश्न आहे, हे आवश्यक व्हिटॅमिन कसं मिळवावं? सर्वोत्तम नैसर्गिक स्रोत आहे मांसाहारी पदार्थ, जसे की कोंबडी, मासे, अंडी, दूध. पण जर तुम्ही शाकाहारी असाल किंवा सोपा उपाय शोधत असाल तर एक छोटं पण प्रभावी मार्ग म्हणजे न्यूट्रिशनल यीस्ट पोषणयुक्त खमीर. दैनिक प्रयोगासाठी एक चमचा न्यूट्रिशनल यीस्ट दहीमध्ये मिसळून सकाळचा नाश्ता बनवा. चवही उत्तम आणि फायदेही अनेक. हा एक चमचा रोज आपल्या जेवणामध्ये सामील करा. डाळींवरती शिंपडा, सूपमध्ये मिसळा किंवा मग स्मूदीमध्ये टाका. हे चवही वाढवतात आणि बी ट्वेल्वची भरपाई देखील करतात. जे वृद्ध नियमितपणे बी ट्वेल्व घेणं सुरू करतात त्यांना काही आठवड्यांमध्येच परिणाम जाणवायला लागतात. अधिक ऊर्जा, उत्तम समतोल आणि पायांमध्ये पुन्हा ती जुनी ताकद. काही लोक तर इतकं म्हणतात, असं वाटतं जसं की दहा वर्षांची तरुणाई परत आली. म्हणून जर तुमचे पाय अलीकडे कमजोर व्हायला लागले असतील, लवकर थकत असतील किंवा तुम्ही अस्थिरता अनुभवत असाल तर हे फक्त एका पोषक घटकाची कमतरता असू शकते. आजच सुरू करा, कारण प्रत्येक दिवसाचा विलंब तुमच्या पायांची ताकद आणखी कमी करू शकतो. आणि जर तुम्ही आतापर्यंत आमच्यासोबत टिकून आहात आणि ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर कृपया खाली काहीतरी कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. नंबर तीन आहे सांध्यांना मजबूत करणारे व्हिटॅमिन सी.
कधी तुम्हाला सकाळी उठतानाच तुमच्या गुडघ्यामध्ये जडपणा वाटतो का? किंवा चालताना गुडघ्यांमध्ये सौम्य वेदना होतात का? किंवा एखादं थोडंसं श्रमाचं काम केल्यानंतर तुमच्या पायांमध्ये थकवा खूप वेळ राहतो का? जर हो, तर असं असू शकतं की तुमचे शरीर व्हिटॅमिन सीसाठी हळूच हाक देत आहे. मीनल काकू चौऱ्याहत्तर वर्षांच्या यांचा अनुभव. जळगाव निवासी मीनल काकू त्यांच्या गुडघ्यांच्या वेदनांनी त्रस्त होत्या. त्यांच्या डॉक्टरांनी त्यांना आवळा आणि लिंबूचं नियमित सेवन सुचवलं. सुरुवातीला वाटलं, एवढ्या छोट्याशा गोष्टीने काय फरक पडेल, पण फक्त एका महिन्यातच मी सकाळी वेदनांशिवाय उठू लागले आणि आता मंदिरापर्यंत चालत जाऊ शकते, असं त्या सांगतात. बहुतेक लोक व्हिटॅमिन सीला फक्त सर्दी खोकल्यापासून वाचवणारा घटक समजतात, पण सत्य हे आहे की हा असा व्हिटॅमिन आहे जो तुमचं सांधे लवचिक, पाय मजबूत आणि स्नायूंना पुन्हा सक्रिय ठेवण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतो. हे असं समजा, जर तुमचे सांधे म्हणजे दरवाजाचे बिजागर असतील, तर व्हिटॅमिन सी हे तेल आहे जे त्यांना चिडचिड न होता फिरू देतं. व्हिटॅमिन सी शरीरामध्ये कोलेजन तयार करण्याचा मुख्य स्रोत आहे. कोलेजन हे प्रथिन आहे जे टेंडन आणि मणक्याशी जोडलेले तंतू, लिगामेंट्स आणि कार्टिलेज म्हणजे हाडांमधील गादी यांना मजबूत ठेवतं. जसं वय वाढतं तसं शरीरात कोलेजनचं प्रमाण कमी होतं आणि त्याचा परिणाम सर्वप्रथम दिसतो सांध्यांची अडथळा, सौम्य सूज आणि हालचालींमध्ये अस्वस्थता. म्हणून जर तुमचे गुडघे आधीपेक्षा अधिक कठीण, पाय थोडे डगमगणारे किंवा मग चालताना थकवा वाटत असेल, तर त्याचं कारण व्हिटॅमिन सीची कमतरता असू शकतं. इतकंच नाही, व्हिटॅमिन सी एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्सही आहे. हे शरीरातील सूज कमी करतं. सांध्यांच्या वेदना आणि स्नायूंचा अशक्तपणा यामागचं सर्वात मोठं कारण सूज असते. व्हिटॅमिन सी तुमच्या शरीरातील जळजळ कमी करण्याचं काम करतं, जसं आगीवर पाणी टाकणं. जर तुम्हाला असं वाटत असेल की आता तुमच्या पायांतून श्रमातून सावरायला जास्त वेळ लागतो, तर हे फक्त वय नाही, तर तुमच्या शरीराला कदाचित व्हिटॅमिन सीची गरज आहे. आता प्रश्न असा आहे की हे कसं मिळवावं? लिंबू, संत्र, पेरू, किवी, सिमला मिरची हे सगळं चांगले स्रोत आहेत. भारतीय जेवणामध्ये व्हिटॅमिन सीचा सर्वोत्तम स्रोत म्हणजे आवळा आणि आपल्याकडे तो सहज उपलब्ध देखील होतो. हिरवी मिरची, टोमॅटो आणि कोथिंबीरही याचे चांगले स्रोत आहेत. पण जर तुम्ही एक सोपा आणि परिणामकारक उपाय शोधत असाल, तर आमच्या एक चमचा रोज फॉर्म्युलामध्ये येतो असेरोला चेरी पावडर. हा एक नैसर्गिक सुपरफूड आहे. फक्त एक चमचा पावडरमध्ये संत्र्यापेक्षा अनेक पटीने जास्त व्हिटॅमिन सी असतं. हे पाण्यात किंवा स्मूदीमध्ये मिसळा आणि तुमच्या पायांना द्या दररोजची मजबूती. दैनिक सवय: सकाळी उपाशीपोटी एक एका ग्लास कोमट पाण्यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस आणि एक चमचाभर मध टाकून प्या. यामुळे व्हिटॅमिन सी मिळेलच, पण पचनसुद्धा सुधारेल. अनेक वृद्धांनी जेव्हा त्यांच्या आहारामध्ये व्हिटॅमिन सीला गांभीर्याने घ्यायला सुरुवात केली, तेव्हा त्यांना जाणवलं की त्यांचे गुडघे आता कमी अडखळतात, चालताना जास्त लवचिकता आहे आणि पायांचा थकवा आधीपेक्षा खूप कमी झाला आहे. काहींनी तसं म्हटलं असंही म्हटलं आहे की आता सकाळी उठताच पायांमध्ये तीच जुनी ऊर्जा जाणवते, जसं परत तरुणपण परतले. तर जर तुम्हालाही गुडघ्यांच्या वेदना, स्नायूंमध्ये धीमी सुधारणा किंवा मग फक्त तुमचे पाय पुन्हा मजबूत आणि तरुण बनवायचे असतील तर व्हिटॅमिन सीला आपल्या दिनचर्येमध्ये सामावून घेणं आवश्यक आहे. नंबर चार, हाडांना मजबूत ठेवणारं व्हिटॅमिन के टू. जर तुम्हाला हवं असेल तर तुमचे पाय सगळे अनेक वर्ष तुमचं साथ देत राहावेत तर केवळ स्नायूंवर नाही तर हाडांची देखभालही महत्त्वाची आहे आणि हीच ती जागा आहे जिथे व्हिटॅमिन के टू येतं. कुलकर्णी सर वय वर्ष सत्याहत्तर यांचा अनुभव. परभणीचे कुलकर्णी स कुलकर्णी सर मागील दोन वर्षांपासून प्रत्येक सहा महिन्याला कुठे ना कुठे पडत होते. एकदा तर त्यांना हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. एका आयुर्वेदिक डॉक्टरांनी त्यांना देशी गाईच्या तुपाचं नियमित सेवन करण्याचा सल्ला दिला. आज सहा महिने झाले, ना काही पडणं ना काही डगमगणं. माझी बायको तर म्हणते मी पण परत तरुण झालोय, असं हसत हसत ते सांगतात. अनेकदा दुर्लक्षित केलं जाणारं हे व्हिटॅमिन तुमच्या शरीरामध्ये कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचवण्याचं काम करतं. हाडं आणि दातांमध्ये चुकीच्या जागा जसं की रक्तवाहिन्या किंवा मग सांधे या या ठिकाणी नाही, हे असं समजा व्हिटॅमिन के टू म्हणजे ट्रॅफिक पोलीससारखं आहे, जो कॅल्शियमला सांगतो तिथं नाही इथं जा. खूप लोकांचं असं मत आहे की केवळ कॅल्शियम घेतल्याने हाडं मजबूत होतात, पण जर व्हिटॅमिन के टू नसेल तर तो कॅल्शियम अशा ठिकाणी साचू लागतो जिथं त्याचं असणं योग्य नाही, जसं की सांध्यांमध्ये, ज्यामुळे जडपणा, खराब रक्तसंचार आणि हाडं तुटण्याचा धोका वाढतो. लक्षात ठेवा, कॅल्शियम घेणं पुरेसं नाही, ते योग्य ठिकाणी पोहोचवणंही तितकंच आवश्यक आहे. कधी तुम्ही पाहिलं आहे का एखादं वयस्कर व्यक्तिमत्व ज्यांच्या पायामध्ये आता ती पूर्वीची मजबूती राहिलेली नाही, जरी ते नियमितपणे कॅल्शियम घेत असतील तरीसुद्धा? समस्या ही नाही की कॅल्शियम कमी आहे, समस्या ही आहे की ते कॅल्शियम योग्य ठिकाणी पोहोचत नाही. आणि जेव्हा कॅल्शियम चुकीच्या जागी साठायला लागतं तेव्हा सांध्यांमध्ये ज जकडणं, चालताना जडपणा आणि वारंवार पडण्याचा धोकासुद्धा वाढतो. तर यावर काय उपाय आहे? व्हिटॅमिन के टू मिळवण्यासाठी उत्तम नैसर्गिक स्रोत म्हणजे फर्मेंटेड फूड, जसं की नट्टो एक जपानी पदार्थ आहे, आंबट कोबी, सॉरक्रॉट आणि काही विशिष्ट प्रकारचे चीज. भारतीय अन्नपदार्थांमध्ये ढोकळा, इडली आणि लोणचं यासारखे फर्मेंटेड भारतीय अन्नपदार्थही व्हिटॅमिन के टूचे चांगले स्रोत आहेत. पण भारतातला सर्वात सोपा आणि चविष्ट उपाय म्हणजे तूप किंवा मग देशी लोणी, तेही देशी गाईच्या दुधापासून बनवलेलं. आता बघा, दैनंदिन सवय असते सकाळी उपाशीपोटी एक चमचा तुपा तुपामध्ये हळदीची एक चिमूट मिसळून घ्यायची आहे. ही आयुर्वेदामध्ये शतकानुशतके सुचवलेली पद्धत आहे. फक्त एक चमचा तूप दररोज तुमच्या शरीराला के टूची नियमित मात्रा देऊ शकतं, जे हाडं मजबूत ठेवेल आणि पायांना स्थिर आणि संतुलित. अनेक वृद्धांनी अनुभव घेतला आहे की जेव्हा त्यांनी त्यांच्या आहारामध्ये व्हिटॅमिन के टू वाढवलं तेव्हा त्यांच्या पायांमध्ये एक नवीन हलकं ह वाटायला लागलं, गुडघ्यांचा जडपणा कमी झाला आणि पाठीवरही ताण कमी जाणवू लागला. काहींनी तर असंही म्हटलं आहे, आता जिना चढणं सोपं झालं आहे, जसं शरीरामध्ये काही अडथळाच उरलेला नाही. तर जर तुम्ही कधी पायांची स्थिरता याबद्दल चिंतित असाल किंवा मग अचानक हाडांमध्ये कमजोरी जाणवली असेल तर कदाचित तुम्हाला व्हिटॅमिन के टूची गरज आहे. हा एक छोटासा बदल आहे, पण आयुष्यामध्ये मोठा फरक घडवून आणू शकतो. या एका छोट्याशा बदलामुळे तुम्ही तुमचं स्वातंत्र्य अनेक वर्षांनी वाढवू शकता.